ICC Hall of Fame 2025. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ICC Hall of Fame 2025 या यादीत कोणकोणत्या खेळाडूंचा समावेश झाला, या यादीत समावेश होणारे भारतीय खेळाडू कोणते, त्याचप्रमाणे ICC Hall of Fame म्हणजे काय, त्याची सुरुवात केव्हा झाली, कोणत्या खेळाडूचा हॉल ऑफ फेममध्ये समावेश केला जातो, या संदर्भातील सर्व माहिती बघणार आहोत. भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी यांचा आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या म्हणजेच ICCच्या हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला. ICC Hall of Fame 2025साठी एकूण 7 खेळाडूंचा समावेश करण्यात आला आहे. यात 5 पुरुष तर 2 महिला खेळाडूंचा समावेश आहे. भारताचे महेंद्रसिंग धोनी, दक्षिण आफ्रिकेचे ग्रीम स्मिथ, दक्षिण आफ्रिकेचेच हाशिम आमला, ऑस्ट्रेलियाचे मॅथ्यू हेडन आणि न्यूझीलंडचे डेनियल विटोरी. महिला खेळाडू पाकिस्तानची सना मीरा आणि इंग्लंडची Sarah Taylor. ICC Hall of Fame हा क्रिकेटमधील सर्वोच्च सन्मान आहे. क्रिकेटच्या गौरवशाली इतिहासात आपल्या कामगिरीने छाप उमटवणाऱ्या दिग्गज खेळाडूंचा ICC hall of फेममध्ये समावेश केला जातो. 2 जानेवारी 2009 रोजी ICC आणि फेडरेशन ऑफ इंटरनॅशनल क्रिकेट असोसिएशनच्या सहकार्याने ICC hall of फेमची सुरुवात झाली. ICC Hall of Fame हा खेळाडूने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर 5 वर्षांनी दिला जाणारा सन्मान आहे. या सन्मानासाठी त्या खेळाडूने उत्कृष्ट कामगिरी, खेळावरील प्रभाव आणि जागतिक स्तरावर क्रिकेटमध्ये दीर्घकालीन योगदान दिले पाहिजे. जून 2025पर्यंत ICC hall of फेममध्ये 11 भारतीयांचा समावेश आहे. महेंद्रसिंग धोनी हे 11वे भारतीय खेळाडू आहेत. या 11 भारतीयांमध्ये 9 पुरुष तर 2 महिला खेळाडूंचा समावेश आहे. 2009मध्ये सुनील गावस्कर आणि बिशन सिंग बेदी, 2010मध्ये कपिल देव, 2015मध्ये अनिल कुंबळे, 2018मध्ये राहुल द्रविड, 2019मध्ये सचिन तेंडुलकर, 2021मध्ये विनू मांकड, 2023मध्ये डायना ॲडुल्जी आणि वीरेंद्र सेहवाग, 2024मध्ये नीतू डेव्हिड आणि 2025मध्ये महेंद्रसिंग धोनी.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण ICC Hall of फेमबद्दल महत्त्वपूर्ण माहिती बघितली. MPSC, Saral Seva, talathi, police भरती यांसारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जाणारा संभाव्य प्रश्न तुमच्यासाठी. ICC Hall of फेममध्ये समावेश होणारा महेंद्रसिंग धोनी हा कितवा भारतीय खेळाडू आहे? पर्याय 1 पाचवा, पर्याय दुसरा आठवा, पर्याय तिसरा 11वा, पर्याय चौथा 15वा. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि tcs9 या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.